सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुका येथील मौजे आंबेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर अमोल हुलवान यांनी वडील कैलासवासी डॉक्टर यशवंत रामचंद्र हुलवान यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचा उपक्रम घेऊन एक स्तुत्य सामाजिक उपक्रम राबवला. आरोग्य शिबिरामध्ये गरीब व गरजू रुग्णांना मोफत औषध उपचार त्याचबरोबर आरोग्यविषयक तपासण्या करण्यात आल्या. प्रत्येक वर्षी हा उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर अमोल हुलवान यांनी दिली आहे. यावेळी doctor Vishal Bora Pune, doctor Abasaheb Gaikwad, doctor Nilesh Gurav, doctor Dattatray Hulge, doctor Vikramaditya Deshmukh, doctor Tanuja Deshmukh, doctor Kranti Hulwan, doctor Amol Hulwan तसेच पॅथॉलॉजिस्ट गणेश यमगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 298 रुग्णांची शुगर, रक्तदाब, सांधेदुखी, पॅरालिसिस, मणक्याचे आजार, हृदयरोग, बालरोग असे सर्व रोग तपासणी व औषध उपचार मोफत करण्यात आले. त्याचबरोबर या शिबिरामध्ये 175 रुग्णांची रक्त तपासणी व 50 रुग्णांचा ECG मोफत करण्यात आला. त्याचप्रमाणे 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरामध्ये तालुक्यातील पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ, महिला, लहान मुले यावेळी उपस्थित होते. या शिबिराचं उद्घाटन कांचन यशवंत हुलवान यांनी केलं. यावेळी सरपंच सोपान माने, पोलीस पाटील अंकुश माने, लक्ष्मण माने यांसह मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.